आणि तुम्हा आम्हा सगळ्यांचे उद्धार करते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व बहुजन महापुरुषांना, महामातांना प्रथमतः या ठिकाणी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. मित्रांनो, गेल्या दोन दिवसापूर्वी तुम्हा आम्हा सगळ्यांचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो या सरकारच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे तो पुतळा कोसळून या आपल्या सगळ्यांच्या मनाला अतिशय वेदना देणारी घटना या महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. निवडणुकीचं राजकारण डोळ्यासमोर ठेवून प्रसिद्धीच्या पायी, महाराष्ट्रातील मतांच्या पायी या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते पुतळ्याचं दर्जेदार काम झालं नसताना देखील निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केवळ त्या पुतळ्याचं उद्घाटन करण्यात आलं आणि परिणाम आपण त्या बघतोय की दोन दिवसापूर्वीच त्या वाऱ्याच्या वेगानं तो पुतळा कोसळल्याचं सरकारकडून सांगितलं जातंय. मी मध्यंतरी माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट ऐकलं की तासी पंचेचाळीस किलोमीटर वारे वाहत होते त्यामुळे तो पुतळा पडला. तासी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहत असले तरी कोकणातले झाडाचे नारळ देखील खाली पडत नाहीत आणि पुतळा कसा काय पडला? हे मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट हे अतिशय बेजबाबदारपणाचं आहे. मी प्रथमतः त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. ही हे जे डोळ्यासमोर मतांचं राजकारण डोळ्यासमोर ठेवून चाललेली घटना आहे, या ज्या गोष्टी आहेत त्या मित्रांनो आपल्याला येत्या काळामध्ये थांबवणं गरजेचं आहे. या जर आपल्या राष्ट्रपुरुषांच्या, आपल्या प्रेरणास्थानांच्या बाबतीत जर अशा बेजबाबदार घटना घडत असतील तरी आपल्या सगळ्यांसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. त्याचसोबत मध्यंतरी आपण देखील बदलापुराच्या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन केलं. महाराष्ट्रात देखील आपल्या माता भगिनी आज सुरक्षित नाही. जो फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून आपण मिरवतो, त्याच फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आज दिवसा ढवळ्या आपल्या माता भगिनीवरती अन्याय होत आहे. माझ्या सरकारला सांगणं आहे की आमच्या महाराष्ट्रातील माता भगिनींना तुमच्या पैशांपेक्षा त्यांची सुरक्षा महत्वाची आहे, तुमच्या पैशांची आम्हाला गरज नाही. पैसे कमवायला आमच्या महाराष्ट्रातल्या माता भगिनी खंबीर आहेत. तुम्ही आम्हाला सुरक्षा देण्याचं काम करा, पैसे कमावण्याचं काम आमच्या महाराष्ट्रातल्या माता भगिनी करतील. ते इतक्या कमजोर नाहीयेत. त्या सावित्रीच्या लेकी आहेत, त्या जिजाऊच्या लेकी आहेत, त्या तुमच्या दीड हजाराच्या वरती अवलंबून नाहीयेत. त्यामुळं ह्या ज्या घटना घडतायत त्या अतिशय चुकीच्या आहेत. आणि माझं असं या ठिकाणी मागणी आहे की या संपूर्ण घटनेची जबाबदारी या